रेती माफियांनी आता थेट पोलिसांवरच जीवघेणा हल्ला केलेला आहे. यात एपीआय अंभोरे यांच्यावर हल्ला झाल्याने ते गंभीर जखमी झाले. Yavatmal जिल्ह्यातील महागाव तालुक्यातील मोरत येथे रेती माफियांच्या मुजोरीला एक अत्यंत भयानक प्रकार समोर आला आहे. अवैध रेती उपशांवर कारवाई करण्यासाठी गेलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंभोरे यांच्यावर पाच ते सात जणांच्या टोळ्याने जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यात पोलीस अधिकाऱ्याच्या रक्षणार्थ करण्यात आलेल्या गोळीबारीलाही न जुमानता आरोपींनी धुमाकूळ घातला आणि ट्रॅक्टरसह फरार झाले. या घटनेमुळे संपूर्ण Yavatmal जिल्ह्यात खळबळ उडाली असून पोलीसच सुरक्षित नसतील तर सामान्यांचे काय असा प्रश्न उपस्थित होत आहे. गुरुवारी सकाळी दहा वाजताच्या सुमारास एपीआय सुनील अंभोरे यांना मोरत परिसरात अवैध रेतीची वाहतूक होत असल्याची माहिती मिळाली होती. कर्तव्यावर असताना त्यांनी रेतीचा ट्रॅक्टर अडवण्याचा प्रयत्न केला, मात्र रेती माफिया आधीच तयारीत होते. काही क्षणातच पाच ते सात जणांचे टोळके जमा झाले. त्यांनी अंभोरे यांना घेरून त्यांच्यावर सिमेंटचे जड झाकण फिरकावले. एवढ्यावरच न थांबता टोळक्याने त्यांना बेदम मारहाण करत ठार मारण्याचा प्रयत्न केला. परिस्थिती हाताबाहेर जात असल्याचे आणि त्यांचा जीव धोक्यात असल्याचे पाहून अंभोरे यांनी आपल्या जवळील सरकारी रिव्हॉल्व्हरमधून हवेत दोन गोळ्या झाडल्या. गोळीबाराच्या आवाजाने आरोपी पांगतील अशी अपेक्षा होती, मात्र गुन्हेगारी मानसिकतेच्या या आरोपींनी गोळीबारालाही न जुमानता हल्ला सुरूच ठेवला. पोलीस अधिकाऱ्याला गंभीर जखमी करून आरोपी आपल्या ट्रॅक्टरसह पळून जाण्यास यशस्वीही झाले. घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी तातडीने मोरत येथील घटनास्थळाला भेट दिली. त्यांनी जखमी एपीआय अंभोरे यांची भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली आणि घटनेचा सविस्तर अहवाल घेतला. हल्लेखोराच्या मुसक्या आवळण्यासाठी दंगल नियंत्रक पथक आणि स्थानिक गुन्हे शाखेला पाचारण करण्यात आले असून आरोपीच्या शोधासाठी पथकेही रवाना करण्यात आली. या अमानुष हल्ल्यामुळे नागरिकांमध्ये आता तीव्र संताप व्यक्त होत आहे. आरोपींवर केवळ सरकारी कामात अडथळा न आणण्याचा गुन्हा न दा-, न लावता खुनाचा प्रयत्न म्हणजेच कलम तीनशे सात, दंगल, सशस्त्र कायदा आणि मोक्का अंतर्गत कारवाई करण्याची मागणी जोर धरत आहे. जोपर्यंत माफियांचे आर्थिक कण असलेले नेटवर्क उद्ध्वस्त होत नाही आणि बुलडोझर कारवाईसारखी ठोस पावले उचलली जात नाहीत तोपर्यंत कायद्याचा धाक निर्माण होणार नाही अशी भावना सामाजिक संघटनांनी व्यक्त केलेली आहे.
Yavatmal जिल्ह्यातील महागाव पोलीस स्टेशन अंतर्गत वाकोडी गाव या ठिकाणी अवैधरित्या रेती वाहतूक होते आहे, रेतीचा उपसा होतो आहे अशी माहिती पोलिसांना मिळाल्यावरून आमचे ए पी I सोबत कर्मचारी या ठिकाणी वाळू कारवाई करण्यासाठी त्या ठिकाणी गेलेले होते. या संदर्भात वाळू कारवाई करू नये संबंधित अधिकाऱ्यांनी, म्हणून ह्या रेती चोरांनी आमच्या पोलीस अंमलदारांवर हल्ला केला. या हल्ल्यामध्ये प्रत्युत्तर म्हणून आमच्या पोलिसांनी स्वतःचं संरक्षणसुद्धा असेल या अनुषंगाने दोन राऊंड फायर केलेले आहेत आणि हवेमध्ये फायर केलेले आहेत, त्यात कुणाला इंजुरी नाही. मात्र आमच्या जो अधिकारी आहे याला हल्ल्यामध्ये हाताला मोठ्या प्रमाणावर इजा झालेली, गंभीर दुखापत झालेली आहे आणि त्याच्यानुसार आम्ही संबंधित हल्लेखोरांच्या विरोधात गुन्हा दाखल करून पुढील कायदेशीर कारवाई करीत आहे.